शेतकरी बंधूंना नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो आपण बाग पाहतो आहोत तर हा 20 एप्रिलची लागवड आहे याची, म्हणजे आपण ट्रान्सप्लांट. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता आता सध्या 19 जुलै आजची तारीख आहे.
केली होती 20
तर आज आपण हा शूट करत आहोत. तर हा जो बाग आहे याची जे लागवड आहे मी आधीच सांगितलं तुम्हाला 20 एप्रिलची आहे. तर 20 एप्रिल दुर्लक्ष झालेलं आहे बागाकडे.
याचे जे आणि हा
तर आपण याला ट्रीटमेंट करणार आहोत आता. तर आता तुम्हाला पूर्ण अपडेट जे काय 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 ट्रीटमेंट केली आणि याला परत एक 15 दिवसांना काय फरक पडला, त्यानंतर परत एक 15 दिवसांना. तर हा बाग पूर्ण दुर्लक्षित झालेला आहे. आता याला जे तण वगैरे आहे, तर ह्या बागाची आपण ट्रीटमेंट करणार आहोत.
तण काढणं चालू
तर याच्यामध्ये नेमकं जर तुमचं पण असं असेल तर तुम्ही काय ट्रीटमेंट करू शकता ते आपण माहिती बघणार आहोत सर्व. तर जर माहिती आवडली आणि हा बाग जर चांगला सुधारला समजा तर आपण जे ट्रीटमेंट केलेली आहे ते आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत, कारण आधी आपण प्रॅक्टिकली याच्यावरती ट्रीटमेंट करू, नंतर तुम्हाला याचे दाखवणार आहेत.
पोहोचवणार आहोत शेतकऱ्यांपर्यंत.
आता याच्यामध्ये जास्त उन्हामध्ये लावल्यामुळे काय आहे, भरपूर जे रोपं आहेत ते मॉर्टॅलिटी जास्त आली होती. त्यामुळे आता हा जो बाग आहे, आता बघा नवीन जे रोपं लागवड केलेले आहे खूप लहान आहेत, काही मोठे आहेत, जे आधीचे रोपं आहेत ते चांगले आहेत. त्यामुळे आता आपल्याला याला ट्रीटमेंट तर नाही येणार, पण तरी एक चांगली ट्रीटमेंट देऊन याला व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत.
सर्व व्यवस्थित करून
तर चालेल, धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. आपल्या कमेंट असतील काही की बा याला भर द्यायला पाहिजे का नाही पाहिजे सध्या, किंवा माती लावायला पाहिजे का नाही पाहिजे, त्याबद्दल पण तुम्ही सांगा.
आणि.
चालेल, धन्यवाद.